काल अ, झालेला आहे. अ, तुमच्याकडे पर्यटन विभागाची जबाबदारी आलेली आहे का?
पहिली प्रतिक्रिया.
हे बघा, शेवटी खाते वाटपाचा हा अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे. आणि आमच्या पक्षाचं म्हणाल शिवसेनेचं, तर आम्ही निवडणूक झाल्या झाल्या जी पहिली बैठक आमदारांची झाली होती त्या पहिल्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या सर्व आमदारांनी एक ठराव करून मंत्री कुणाला करावं आणि कुणाला कुठला विभाग द्यावा याचे पूर्ण अधिकार आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिले होते. त्यानुसार साहेबांनी मंत्रिमंडळ निश्चित केलं शिवसेनेच्या कोट्यातलं, काल खातेवाटप निश्चित केलं आणि आता जे जे विभाग आमच्या प्रत्येकाकडे दिलेले आहेत त्या त्या विभागाचं आता काल अधिवेशन संपलं आणि दोन दिवसात आम्ही <clears throat> मंत्रालयामध्ये जाऊ, आमच्या आमच्या विभागाचा पदभार स्वीकारू. विभागाची आता मला म्हणाल तर माझ्याकडं पूर्वी मी उत्पादन शुल्क विभागाचा राज्यमंत्री होतो, नंतर कॅबिनेट मंत्री होतो, परंतु आता हे दोन तिन्ही विभाग माझ्याकडे नवीन आलेले आहेत. पर्यटन आहे, खनिकर्म आहे आणि माजी सैनिक कल्याण आहे. त्यामुळे तिन्ही विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेऊन विभाग समजावून घेऊन विभागातल्या आता तरतुदी काय आहेत आणि कशा पद्धतीनं त्याला गती देता येईल, चालना देता येईल याचा एक आढावा पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही घेऊ. आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय अजितदादा या तिघांनाही अभिप्रेत असणारं काम आमच्या विभागात आम्ही करू.
खरं तर राज्य उत्पादन शुल्क सारखं हेवीवेट सांभाळलेलं आहे, त्यानंतर आता पर्यटनची जबाबदारी अ, आलेली आहे.
हे बघा, खातं कुठलंही मोठं आणि लहान असं नसतं. आणि आमचं म्हणाल शिवसेनेचं तरी जरी आमच्या विभागाचं, आमच्या शिवसेनेच्या कोट्यातलं उत्पादन शुल्क खातं हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलं असलं तरी गृहनिर्माणसारखं मुंबईतले किंवा शहरी विभागामध्ये, ग्रामीण विभागामध्ये अत्यंत चांगलं काम करण्याची गोरगरिबांना, म्हणजे जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे, प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक व्यक्तीला हक्काचं घर मिळालं पाहिजे, ते गृहनिर्माण विभाग हा माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्याकडे आलेला आहे. त्यामुळं असं जरी झालं असलं तरी सुद्धा जे खातं आहे ते तेवढंच तोलामोलाचं आहे, तेवढंच महत्त्वाचं आहे. राज्यामध्ये पर्यटनाला खूप पोटेन्शियल आहे. आपण आता कोल्हापूरमध्ये आहोत, आपला कोल्हापूरचा विभाग बघाल, खाली कोकणातला विभाग बघाल, आमच्या सातारा जिल्ह्यातला महाबळेश्वर असेल, कास पठार असेल, कोयना नगर असेल, तापोळा असेल, ह्या सगळ्या परिसराचा अत्यंत आणि शेवटी कसं आहे, आता टुरिझमकडं लोक वळायला लागलेली आहेत आणि टुरिझमच्या माध्यमातून एक वेगळी इकॉनॉमी, वेगळी अर्थव्यवस्था त्याला गती देण्याचं काम निश्चितपणे आपल्याला करायचं आहे. मला काल पर्यटन विभागाचा पदभार दिल्यानंतर काल मी माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबरच नागपूरवरून आम्ही मुंबईला आलो. साहेबांनी येताना विमानामध्ये मला सांगितलं की चांगलं काम करायचं आहे आणि मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं की पुरेसा निधी तुमच्या विभागाला दिला जाईल, त्यामुळे चांगलं काम करून दाखवू आम्ही.
तर साताऱ्यात आठ आमदार आहेत, मात्र त्यामध्ये चार मंत्री त्या ठिकाणी लावलेले आहेत. सगळ्यात जास्त वजन जे आहे
पालकमंत्री पदावर
पालकमंत्री पदावर आपला दावा, कारण आपण सिनियर आहात सगळ्या मंत्र्यांमध्ये.
ते.
बघा, आम्ही निवडून आल्या आल्या जसे अधिकार माननीय शिंदे साहेबांनी दिले होते, मंत्री करायचे, खाते वाटायचे, ते तेच आमची एक लाईन, वन लाईन आमचं ठराव आहे, एक लाईनीचा ठराव आहे आमच्या शिवसेनेचा. आमच्या सगळ्यांच्या बाबतीतले निर्णय घेण्याचे अधिकार माननीय पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आहेत. त्यामुळे आता बघा, थोडंसं खाते वाटप झालं, विस्तार झाला, कालच अधिवेशन संपले हिवाळी. आता माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय दादा कदाचित दोन दिवसामध्ये मुंबईमध्ये बसतील एकत्र आणि पालकमंत्र्यांचं सुद्धा वाटप होईल. मी एक सांगतो, एवढं मोठं मॅन्डेट, दोनशे जवळपास सदतीस आमदारांचं बहुमत, इतकं प्रचंड मॅन्डेट महायुतीला महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेलं आहे. त्यामुळं आता आमच्या तीन पक्षांमध्ये मंत्रिपदावरनं नव्हती रसिकेस, खातेवाटपावरनं नव्हती आणि पालकमंत्रीपदावर सुद्धा नाही. हे बघा, प्रत्येकाला आग्रह असतो, प्रत्येकाची इच्छा असते, ज्याला त्याला वाटतं की आपल्या पसंतीचं खातं मिळावं, ज्याला त्याला वाटतं आपल्या पसंतीचा जिल्हा पालकमंत्री म्हणून मिळावा. पण शेवटी पक्षाचा हा आदेश आणि आमची आमचं शिवसेनेचं म्हणाल तर आम्ही एक शिस्तबद्ध पक्ष आहोत. आम्हाला शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एक पक्षाची शिस्त घालून दिलेली आहे आणि तीच शिस्त आम्ही पक्षाचे प्रमुख आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहे. त्यामुळे शिवसेनेचे सगळे मंत्री त्यांना जे विभाग देतील त्याच्यामध्ये आम्ही चांगलं काम करून दाखवू. कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देतील त्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम करून दाखवू. त्यामुळं हातात हात घालून आम्ही सगळेजण चांगलं काम करू.
ठाण्याचं पालकमंत्रीपद तुम्ही सांभाळलेलं आहे. या पालकमंत्री पदासाठी सुद्धा रस्सीखेच पाहायला मिळेल. अ, तुमच्या पक्षातील काही तुमचे अ, सहकारी आहेत ते त्याच्यावर दावा करतायत. अ, गणेश नाईक यांचा सुद्धा त्यांच्यावर दावा असणार आहे ठाण्याच्या पालकमंत्री पदावर. तुम्ही ठाण्याचे पालकमंत्री म्हणून काम केलंय, परत एकदा प- ठाण्याच्या पालकमंत्री म्हणून इच्छा आहे का किंवा काय कसं बघताय?
दावा पालकमंत्री पदाची अधिकृत यादी जाहीर होईपर्यंत दावा कुणीही करू शकतं. त्यामुळं असं काय नाही की कुणी दावा करू नये. पण शेवटी मी मगाशी म्हटलं तसं अंतिम निर्णय हे तिघजण घेणार आहेत, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा. त्यामुळं जोपर्यंत आता बघा, खाते वाटपामध्ये सुद्धा आपण तुम्ही सगळेजण बघत होता, दोन तीन दिवस नागपूरमध्ये सुद्धा चार दिवस बातम्या चालल्या होत्या, ह्याला हे खातं मिळणार, त्याला ते खातं मिळणार. पण आता खाते वाटप जाहीर झालं, समतोल राखायचा प्रयत्न तिन्ही महायुतीतल्या पक्षांमध्ये झालेला आहे. तसंच पालकमंत्री पदाचं सुद्धा वाटप करताना हे तिन्ही नेते महायुतीतला बरोबर समतोल सगळा राखतील. थोडा धीर धरा, कदाचित दोन दिवसामध्ये आपल्याला ते खाते वाटप, तुमचं पालकमंत्री पदाची सुद्धा यादी कळेल.
ओके,
कोल्हा कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाची मोठी संधी आहे. या जिल्ह्याकडे देखील अनेकांच्या अपेक्षा आता तुमच्याकडून असणार आहेत. आज कोल्हापुरात आहेत म्हणून तुम्हाला
हे कोल्हापूरचं आणि देसाई परिवाराचं एक वेगळं नातं आहे. माझे आजोबा लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई साहेब जवळपास पंचवीस व तीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री होते आणि ते नेहमी कोल्हापूरचे पालकमंत्री राहिले, कारण त्यांचं शिक्षण कोल्हापूरमध्ये झालं. त्यांना खूप मोठा आदर कोल्हापूरच्या घराण्याबद्दल, कोल्हापूर जिल्ह्याबद्दल आहे होता आणि म्हणून माझंही नातं या जिल्ह्याबरोबर तसंच आहे. मंत्रिमंडळामधले आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय मुश्रीफ साहेब असतील, आमचे नवीन सहकारी मंत्री झालेले आमचे मित्र प्रकाशराव आबिटकर असतील, आमचे महायुतीतले सगळे आमदार असतील, खासदार असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन मी एकदा पदभार स्वीकारला की कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यटन विकासाच्या बाबतीत असेल, मध्यंतरी आमदार असताना आबिटकर साहेबांनी काही खनिकर्माच्या संदर्भातले प्रश्न उपस्थित केले होते. मला आठवते, मी त्यावेळी राज्यमंत्री होतो आणि आबिटकर साहेब सतत कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही खनिकर्माचे विषय मांडायचे. तर ह्या दोन्ही विभागांच्या मार्फत जे जे कोल्हापूरसाठी करता येईल ते निश्चितपणानं एक आत्मीयता या जिल्ह्याबद्दल देसाई परिवाराला आहे, त्यामुळं निश्चितपणानं मी करेन.
आगामी महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आता शिवसेना जी आहे ती स्वबळाचा नारा देताना पाहायला मिळते, तसे वक्तव्य काही नेत्यांची देखील आता पाहायला.
खरं तर
काय आहे, एवढं बॅकफुटवर उबाठा गेलेली आहे. शिवसेना म्हणू नका, शिवसेना आमची आहे. शिवसेना पक्षाचं नाव आणि शिवसेनेचा धनुष्यबाण हे घटनेनं, कायद्यानं, नियमानं आमच्याकडं आलेलं आहे. त्यांच्याकडं शिवसेना उबाठा आहे, त्यामुळं त्यांच्या त्यांच्यात महाविकास आघाडीमध्ये आता ही जे प्रचंड अपयश त्यांना मिळालं ह्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत, त्यामुळे एकमेकाच्या माथ्यावर खापर फोडायचं काम त्यांच्या त्यांच्यामध्ये चाललंय. आता तुम्ही म्हणताय तसं उबाठाचे काही नेते म्हणतात आम्ही स्वतंत्र लढू, तर लगेच पवार गटाची राष्ट्रवादी म्हणते आमची पण वेगळं लढायची तयारी आहे. तिसऱ्या बाजूला काँग्रेस म्हणते त्यांचं त्यांना काय करायचं ते करू द्या. त्यामुळे आता कसं झालंय, त्यांच्यात एक वाक्यता नाही. मी आपल्याला माहिती करता सांगतो, तुमच्या सगळ्या वाहिन्यांचे प्रतिनिधी नागपूरमध्ये होते, तुम्ही विचारा, सभागृहामध्ये सुद्धा पन्नासचा सुद्धा आकडा नाही त्यांचा आमदारांचा समोरच्या बाजूला, पण तरी सुद्धा त्यांच्यात एक वाक्यता नव्हती. त्या समोरच्या तीन विरोधी पक्षामध्ये एक पक्ष वेगळी भूमिका मांडायचा, दुसरा पक्ष वेगळी भूमिका मांडायचा. त्यामुळे आता महाविकास आघाडीला जे प्रचंड अपयश आलं विधानसभेच्या निवडणुकीला, त्याचं खापर एकमेकाच्या डोक्यावर फोडण्याचं काम चाललंय. त्यांचं त्यांना काय करायचं ते त्यांचं त्यांना लकलाभ होऊ द्या. जशी एक मोठी लँडस्लाईड विक्टरी महाराष्ट्राच्या विधानसभेत महायुतीला मिळाली, तसंच महायुतीचा भगवा हा मुंबई महापालिकेवर तुम्हाला फडकलेला दिसेल.
स्वबळाचा नारा एका बाजूला अ, ठाकरे गटाकडून असं झालं तर त्याचा फायदा भाजपला होईल असं अ, शरद पवार गटाला वाटते. प्रशांत जगताप यांनी तशी.
म्हणजे तुम्ही बसा ना म्हणा एकत्र, तुम्ही वाहिन्यांच्या वरती बोलण्यापेक्षा तुमची तीन दिशेला तिघांची तोंड आहे ती एका दिशेला करा, एकत्र बसा आणि तुम्ही ठरवा काय तुम्हाला करायचं ते. आमचं ठरलेलं आहे. आमचं तुमचं कोल्हापूरमध्ये एक वाक्य ना बघा, काय आमचं आता ठरलंय काय, हा आमचं ठरलंय. तसं मुंबई महापालिकेसाठी आमचं ठरलंय. महायुतीचा भगवा हा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकवायचा. माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा ह्या तिघांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीचा भगवा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर आपल्याला फडकलेला दिसेल.
खातेवाटपाच्या यादीकडे जर आपण पाहिलं, नेते आहेत विखे पाटील असतील किंवा इतर जे आहेत त्यांना तुलनेनं कमी महत्त्वाची खाती दिल्या, नव्या चेहऱ्यांना चांगली खाती, जयकुमार गोरेंसारख्या नवीन आलेल्यांना ग्रामविकास सारखं खातं दिलं गेलेलं आहे. कुठेतरी ह्या ज्येष्ठ नेत्यांचे पंख छाटायचे काम झाले असा एक आरोप आता होतोय किंवा तसं वाटतं, कुठेतरी महत्त्व कमी करायचं.
हे विरोधक आरोप करत विरोधक आरोप करत राहणार आहेत. काय मी आपल्याला सांगितलं, शेवटी खाते वाटपाचा अंतिम अधिकार हा मुख्यमंत्री महोदयांचा आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचा असतो. आणि एकदा का मंत्रिमंडळाचे प्रमुख म्हणून या तिघांनी एखादा निर्णय घेतला तर मग मला कमी महत्वाचं खातं आहे, त्याला मी मगाशी म्हटलं तर सर्व खाती सारखी आहेत. आणि शेवटी मंत्रिमंडळाची ही कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आहे, संयुक्त जबाबदारी आहे. त्यामुळे ह्या कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटीमधनं, संयुक्त जबाबदारीतनं एकमेकांच्या खात्यामध्ये आपल्याला मदत करणं, एकमेकांच्या खात्याच्या सहकार्यानं राज्यकारभार चालवणं हे आमची जबाबदारी आहे. त्यामुळे कुठलंही खातं हेवीवेट खातं तुम्ही म्हणताय तसं किंवा मोठं खातं असं नाही, सगळे खात्यांना समान न्याय देण्याचं काम आम्ही सगळे मंत्री म्हणून एकत्र शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि मान्य दादांच्या नेतृत्वाखाली करू.